नमस्कार, झकास रेसिपीमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तर मंडळी, आज आपण मस्त अशी कारल्याची भाजी बनवणार आहोत. जर माझ्या पद्धतीने तुम्ही कारल्याची भाजी बनवली तर तुमची कारल्याची भाजी अजिबात कडू होणार नाही, याची गॅरंटी तुम्हाला मी देते. कारण कारल्याची भाजी एवढी मस्त होते आणि कडू अजिबात होत नाही. अगदी तुमच्या घरातील लहान मुलेसुद्धा आवडीने खातील आणि तुम्हाला नेहमी अशीच भाजी बनवायला लावतील. चला तर वेळ न वाया घालवता पटकन रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर कारल्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी अडीचशे ग्राम कारले घेतलेले आहेत. कारली स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपल्याला सगळ्यात पहिलं कारले चिरून घ्यायचे आहेत. तर कारले चिरताना अशा पद्धतीने चिरायचे आहेत, तुम्ही बघू शकता. तर कारल्याचा दोन्हीही बाजूचा आपल्याला नको असलेला भाग काढून घ्यायचा आहे देठांचा. त्यानंतर या पद्धतीने कारले चिरून घ्यायचे आहे. आता यामधील आपल्याला बिया काढायच्या आहेत. जर तुम्हाला बिया अशाच ठेवायच्या असतील तर तुम्ही भाजीमध्ये टाकू शकता. तर मी इथे भाजीमध्ये कारल्याची बिया अजिबात टाकणार नाही, पूर्ण या कारल्याच्या बिया काढून घेणार आहे. आणि तुम्हाला जर या कारल्याच्या बिया भाजीमध्ये आवडत असतील तर तुम्ही भाजीमध्ये कारल्याच्या बिया टाकू शकता, पण आज मी कारल्याच्या बिया न टाकताच भाजी बनवणार आहे. आता मी कारले चिरून घेत आहे, तर पातळ फोडी करून घेत आहे. जास्त जाड फोडी करायच्या नाहीत, तर थोडीशी पातळ करायची आहे, जास्त पण नाही पातळ करायची, तर ते शिजल्यानंतर त्याचे तुकडे पडतील. तर आपल्याला असे मीडियम आकाराच्या या कारल्याच्या फोडी करायच्या आहेत. तुम्ही बघू शकता, जास्त मी जाड पण नाही केलेला, जास्त पातळ पण नाही केलेला. सगळी कारली इथे मी चिरून घेतलेली आहेत. आता ही कारले चिरलेली एका बाउलमध्ये आपल्याला घालून घ्यायची आहेत. आता यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ घालायचे आणि मीठ कारल्याच्या फोडीने व्यवस्थित लावून घ्यायचं. यावर झाकण ठेवायचं आणि अर्धा तास असंच ठेवायचं आहे. ही टीप खूप महत्त्वाची आहे, कारण असे केल्याने कारल्याच्या फोडीला पाणी सुटते आणि पाणी सुटल्यामुळे आपली जी कारल्याची भाजी आहे ती अजिबात कडू होत नाही. तर बघू शकता अर्धा तास झालेला आहे आणि आता आपल्याला काय करायचं आहे, या ज्या कारल्याच्या फोडी आहेत त्या घट्ट असे पिळून घ्यायच्या आहेत आणि ताटामध्ये ठेवायच्या आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता कारल्याच्या फोडींना भरपूर असं पाणी सुटलेलं आहे आणि यामुळेच आपली भाजी कडू अजिबात होत नाही. जर तुम्ही कारल्याच्या फोडींना मीठ लावून नाही ठेवलं तर कारल्याची भाजी भरपूर प्रमाणात कडू होते. त्यामुळे काय करायचं, ही टीप तुम्ही नक्की फॉलो करायची. आता यामध्ये काही आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहेत. हळद घातली, लाल मिरची पावडर घातली, काळा मसाला घातलाय, गरम मसाला घातलाय, त्यानंतर एव्हरेस्ट मटन मसाला घातलाय आणि यामध्ये धना पावडर घातलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये मसाले कमी जास्त करू शकता आणि हेच मसाले तुम्ही फोडणीमध्ये सुद्धा घालू शकता. तर मी या पद्धतीनेच कारल्याच्या फोडींना नेहमी मसाले लावून घेत असते. तर व्यवस्थित कारल्याच्या फोडींना मसाले लावून झालेले आहेत. आता आपण फोडणी देऊन घेऊया. कढईमध्ये दोन पळी तेल घालायचं आणि तेल गरम झाले की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची, अर्धा चमचा जिरे घालायचे.
जिरे मोहरीची छान फोडणी बसली पाहिजे. आता यामध्ये आपल्याला एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि कांदा पण छान असा परतून घ्यायचा. कांदा चांगला परतलेला आहे. आता यामध्ये कढीपत्ता घालायचा आणि एक छोटं वाटण घालायचे. खोबरं, लसूण, कोथिंबीर, अद्रक याचं आपल्याला चांगलं वाटण करून घ्यायचं आहे, थोडंसं पाणी घालून, आणि ते घालायचं आहे. वाटण हे चांगलं परतून घ्यायचं आहे आणि तुम्ही जेवढं वाटण चांगलं परतून घेताल तेवढं तुमची भाजी चांगली होईल. त्यामुळे काय करायचं आहे, वाटण चांगलं मीडियम गॅसवर परतून घ्यायचं आहे. वाटण चांगलं परतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. तर एक मीडियम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घालायचा आहे आणि तो सुद्धा आपल्याला चांगला परतून घ्यायचा फोडणीमध्ये. आणि टोमॅटो आपल्याला फक्त अर्धा मिनिटासाठी परतून घ्यायचा, जास्त वेळ अजिबात परतून घ्यायचा नाही, कारण टोमॅटो भाजीबरोबर शिजला जातो. आता यामध्ये घालायचं आहे मसाले जे लावून ठेवलेले आहेत कारल्याच्या फोडी त्या घालायच्या आणि व्यवस्थित फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायच्या. आता यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आणि मीठ व्यवस्थित या भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं आणि गॅस बारीक करायचा. बारीक गॅसवर आपल्याला चांगली ही भाजी शिजवून घ्यायची आहे. यावर झाकण ठेवायचं आणि दहा मिनिटासाठी ही भाजी चांगली शिजवून घ्यायची. आता दहा मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण काढूया आणि परत भाजीला हलवून घ्यायचं आहे. दहा मिनिटात भाजी अजिबात शिजत नाही, आपल्याला अजून भाजी शिजवून घ्यायची आहे. परत आपल्याला दहा मिनिटासाठी झाकण ठेवायचं आणि बारीकच गॅस ठेवायचा आहे आणि दहा मिनिट परत चांगली भाजी शिजवून घ्यायची. आता आपले दहा मिनिट झालेले आहेत. आता परत आपल्याला झाकण काढायचं आहे आणि आपली बऱ्यापैकी भाजी शिजलेली आहे, पण पूर्ण भाजी शिजलेली नाही, त्यासाठी आपल्याला पाच मिनिटासाठी अजून भाजी ही चांगली शिजवून घ्यायची आहे. तर आपल्याला ही पूर्ण भाजी वीस ते पंचवीस मिनिट शिजवून घ्यायची आहे, कारण कारल्याची भाजी शिजायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे चांगली भाजी शिजवून घ्यायची आहे. आणि जर तुमची भाजी थोडीफार कच्ची राहिली तरीसुद्धा पण कारल्याची भाजी कडू लागू शकते, त्यामुळे कारल्याची भाजी चांगली शिजवून घ्यायची. यावर थोडीशी कोथिंबीर घालायची. मस्त आपली कारल्याची भाजी शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. तरी ते आपली कारल्याची भाजी मस्त तयार झालेली आहे. डब्याला तुम्ही घेऊन जाऊ शकता, लहान मुलांना पण देऊ शकता, कारण ही भाजी अजिबात कडू लागत नाही. लहान मुलेसुद्धा तुम्हाला म्हणतील की अशीच कारल्याची भाजी बनवत जा. त्यामुळे मंडळी तुम्ही या पद्धतीने नक्की कारल्याची भाजी करून पहा आणि जर तुम्हाला माझी पद्धत आवडली तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका.